हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि चला, सकाळपासून छान अशी व्लॉगला आता सुरुवात केलेली आहे मस्त. आणि आता आहे अपेक्षाची शाळा, तर तिचाच आता टिफिन वगैरे बनवून घ्यायचा आहे मला. आता एवढे दिवस सगळे सुट्ट्यांचे वगैरे होते, त्यामुळे जरा निवांत असायचं. म्हणजे सकाळी उठलं की स्वयंपाकाची किंवा डब्याची वगैरे काही गडबड वगैरे नसायची. मात्र आता शाळा वगैरे सुरू झालं की उठल्या उठल्या आधी हेच काम असतं. आधी तिचं टिफिनचं तिचं सगळं आवरून देणं आणि त्यानंतरच मग बाकीच्या कामाला माझ्या सुरुवात होत असते. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ज्या कोणी ताई आहेत, मैत्रिणी आहेत, तर त्यांचेही मुलं कॉलेजला जाणारे, शाळेत जाणारे असेल तर त्यांचंही routine आता सुट्ट्यांनंतर नक्कीच चेंज झालेलं असेल. आणि मुलांच्या शाळेनुसार, त्यांच्या शाळेच्या वेळेनुसार वगैरे आपलं देखील routine हे चेंज होत असतं. तर आधी उठल्या उठल्या छान किचनजवळची जी खिडकी आहे ती उघडून घेतली, कारण तिथून ना छान असा प्रकाश येत असतो माझ्या गॅस ओट्यावर. तर ते खिडकी वगैरे खोलून घेतली. त्यानंतर मग थोडा चहा वगैरे ठेवून दिला मी. त्यानंतर मग पत्तागोबीची भाजी करून द्यायची होती मला अपेक्षाला. आता फक्त मी तिच्यापुरतंच भाजी करत आहे, बाकीचा सगळा स्वयंपाक हा माझा नंतर होणार आहे. तर आधी तिच्यापुरतं फक्त पत्तागोबी आणि आलूची, थोडं टमाटरही टाकलं मी त्याच्यामध्ये आणि जिऱ्याची फोडणी देत असते आणि थोडं तिखट, मीठ, हळद. तर अशी अगदी सिम्पलच भाजी तिच्या डब्यासाठी मी बनवत असते. तर सगळ्याच भाज्या टिफिनवर बनवून देत असते मी तिला नेहमी. मात्र आलूची भाजी आणि सोयाबीनच्या वडीची भाजी तिला जास्त आवडत असते, तर त्या थोड्या जास्त देण्यात येतात. परत पराठे वगैरे या सगळ्याही गोष्टी. फक्त कारली तेवढी तिला आवडत नाही, त्याच्यामुळे ती खात नाही. मात्र बाकीच्या सगळ्याच भाज्या ती खाते, त्यामुळे मी सगळ्याच भाज्या तिला टिफिनवर देत असते. आता फक्त अपेक्षाचा टिफिन बनत आहे, कारण सक्षम तर ट्युशनला जाणार, तो नंतर 10:30ला येणार आणि मग तो जेवण करून जाणार. तर त्याच्यामुळे फक्त आता अपेक्षाचा टिफिन बनत आहे. तर पत्तागोबीची भाजी वगैरे तयार झाली. त्यानंतर मग मी तिच्यासाठी पराठे करायला घेतले. तर आधी कणिक वगैरे भिजवून ठेवून दिली होती, त्यानंतर तिची वेणी वगैरे करून दिली. तोपर्यंत छान कणिक वगैरे मुरली आणि मग त्याच्यानंतर मग त्याचे पराठे वगैरे करायला घेतले मी. तर तिला टिफिनवर मी तेलाचेच पराठे देत असते, कारण ते बराच वेळपर्यंत छान नरम राहतात तसे केले तर. तर मुलंही रेडी झालेले आहेत, तर त्या दोघांनाही मी चहा तोस वगैरे देऊन दिला. कधी कधी चहा तोस तर कधी कधी चहा पराठे वगैरे ते खाऊन जात असतात. आणि त्यानंतर मग मी अपेक्षाचा टिफिन वगैरे बांधायला घेतला.
तर टिफिनमध्ये भाजी पोळी आणि एखादं फळ वगैरे घरी असलं की ते वगैरे देऊन देत असते मी. नसलं की मग नाही नेत ती, मात्र असलं की एखादं फळ वगैरे सोबत देत असते. तर आता मुलं वगैरे गेली शाळेला, ट्युशनला आणि आता जरा निवांत मीही बसते. तर मग चला आता मी चहा वगैरे घेऊन घेतला आणि चहासोबत मी आता खाणार आहे शंकरपाळे, जे की मला खूप आवडतात चहा आणि शंकरपाळे. तर माझ्या मुलांनाही आवडतं चहामध्ये असे शंकरपाळे वगैरे टाकून खायला आणि मलाही आवडतं. म्हणून मग चहा आणि शंकरपाळे घेतले आणि निवांत छान अशी समोर मी इथे झुल्यावर येऊन बसलेली आहे. थोडा वेळ झुल्यावर वगैरे बसून वेळ वगैरे घालवला की छान वाटतं मलाही. समोरची छान झाडं वगैरे बघायला मिळतात. परत शाळेत जाणाऱ्या मुलांची धावपळ सुरू असते आणि छान पक्ष्यांचा आवाज वगैरे जे काही असतो तोही सुरू असतो. तर थोडा वेळ बसलं की छान फ्रेश वाटतं. तर निवांत असा चहा वगैरे घेऊन घेतला आणि त्यानंतर मग मी लागलेली आहे आता आपल्या कामाला. तर समोरचा पोर्च वगैरे झाडून घेतला मी चहा वगैरे घेतल्यानंतर. त्यानंतर मग घरातलं वगैरे आवरून घरातलं झाडझूड वगैरे सगळी करून घेतली. त्यानंतर आता मी मागे आली होती इकडे झाडांमधला वगैरे सगळा कचरा झाडायचा होता मला. तर आज भरपूर दिवसांनी तुम्हाला माझी झाडं दिसत आहे. आता भरपूर दिवसापासनं सगळे सणांचे वगैरे व्लॉग येत होते, त्यामुळे इकडचं मी काही तुम्हाला दाखवलेलंच नव्हतं भरपूर दिवसापासून. आणि बघा इकडची समोरची जी गुलाबाची झाडं वगैरे आहे ना, तर त्याची सगळी पानं आता गळून पडलेली आहे आणि नवीन पालवी त्याला ना अशी यायला सुरुवात झालेली आहे छान. मध्यंतरी तेव्हा ना जास्तच म्हणजे पानझडी सुरू होती. म्हणजे समोरचा तर मी तुम्हाला दाखवला होता कडुनिंबाचा झाडाचा किती कचरा व्हायचा, त्याचवेळी इकडेही गुलाबाची जी पानं वगैरे होती ना पिवळी होऊन सगळी गळून पडत होती. मात्र आता छान त्याला ना पालवी फुटत आहे आणि काही दिवसानंतर भरपूर अशी फुलंही येणार. सध्या मात्र पानंही नाही आहे आणि काहीच फुलं देखील नाही आहे, फक्त त्याच्या फांद्याच दिसून राहिलेल्या आहे गुलाबाच्या झाडांच्या. मात्र आता काही दिवसांमध्ये छान फुलं वगैरे येतील त्याला. सध्या एक दोन एक दोन फुलं आहे, मात्र तीही फार अशा लहान आकारामध्ये आहे. डिसेंबरपर्यंत ना खूप छान अशी फुलं येतात आणि या झाडाला तर नेहमीच छान अशी फुलं असतात आणि त्याचे भरपूर ना आपोआप असे रोप देखील तयार होत असतात त्याच्यातच कुंडीमध्ये. तर मग सगळी झाडझूड वगैरे झाली, त्यानंतर सगळ्या झाडांना वगैरे पाणी वगैरेही दिलं मी.
तर बाहेरची सगळी झाडझूड वगैरे झाली. त्यानंतर झाडाला वगैरे पाणी देऊनही झालं होतं माझं. आणि त्याआधीच घरातलं वगैरे मी सगळं आवरून गेलेली होती. झाडू वगैरे जे काही सगळी झाड झटक वगैरे आहे ते सगळं माझं झालेलं होतं. त्यानंतर सगळा पोछा वगैरे लावायला घेतला मी. आणि आता थोडे डबे वगैरे घासायचे होते मला. तर डबे म्हणजे आपले फराळाचेच डबे आता. तर ते जे काही रिकामे झाले होते किंवा जे काही फराळ थोडा थोडा होता तो तो सगळा मी एका डब्यामध्ये ठेवून दिलेला होता. कारण सगळे डबे गुंतवून ठेवण्यापेक्षा सगळं आता फराळ थोडा थोडा होता, त्यामुळे तो मग एकाच डब्यात मी ठेवून दिलेला होता आणि बाकीचे सगळे डबे घासायला घेतलेले होते. तर सगळ्यात आधी माझ्याकडे ना चकलीचा जो डबा असतो तोच रिकामा होत असतो. आणि मला तरी असं वाटतं की बहुतांश सगळ्यांच्याच घरी चकलीचाच डबा आधी रिकामा होत असावा, कारण घरात सगळ्यांनाच, मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील चकलीच जास्त आवडत असते. तर चला मग मी माझे डबे वगैरे जे काही होते ते सगळे घासून घेतले. तर डबे वगैरे घासून झाले माझे. आणि त्यानंतर मग मला किचनमधले जे काही नॅपकिन होते ते सगळे धुवून घ्यायचे होते, कारण ते जरा खराब झालेले होते. तर त्यासाठी मग मी गरम पाणी वगैरे करून घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडा निरमा वगैरे टाकून त्याला छान धुवून घेतले. गरम पाण्यात किचनचे जे नॅपकिन वगैरे असतात ते टाकले की थोडा त्याच्यामध्ये असलेला चिकटपणा किंवा तेलकट याच्यामुळे जे चिकटावा वगैरे असतो तो सगळा छान निघून जात असतो. तर मग चांगले ते स्वच्छ धुवून घेतले होते आणि ते मग वाळवत घातले. तर चला इथेच मी आता माझ्या व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.